2 दिवसाच्या ह्या कोल्हापूरच्या प्रवासामधील शेवटचं लोकेशन एवढं भारी असेल ना, असं मी इमॅजिन देखील केलं नव्हतं.
दत्तगुरूंचे 3 अवतार झाले. पहिलं श्रीपाद श्री वल्लभ, दुसरं नृसिंह सरस्वती आणि तिसरे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. त्यातले जो दुसरा अवतार आहे ते नृसिंह सरस्वती म्हणजे narsobachi vadi.
अशी माझ्या मनातली इच्छा होती की एकदा तरी वाडीला जाऊन यावं. चंद्रभागेच्या तीरावर असेल, आपल्या वाशिष्ठी नदीवर असेल किंवा या कृष्णा नदीच्या तीरावर असेल ना, सेम फिलिंग आहे. रस्त्याच्या दुतर्फा फक्त पेढे आणि पेढे. काय सुंदर मूर्ती आहे. मी इथे येऊन 10 मिनिटं झाली, काय मोबाईल नाही काढला किंवा कॅमेरा नाही उघडला, फक्त मूर्तीकडे बघत होतो. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव निखिल पवार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल जर्नी विथ निखिल मध्ये. मित्रांनो, Kolhapur Tour आपली सुरू आहे. आजचा आहे तिसरा पार्ट. खूप छान प्रतिसाद मिळतोय तुमच्याकडून, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल ना तर पहिलं सबस्क्राईब करा, कारण आजच्या व्हिडिओसाठी आपण जाणार आहोत ते नरसोबाच्या वाडीला. बऱ्याच दिवसांनी किंवा वर्षांनी म्हणता येईल ना, अशी माझ्या मनातली इच्छा होती की एकदा तरी वाडीला जाऊन यावं. तर तो योग जुळून आलायच आता. बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कडून आपल्याला मस्तपैकी पॅकेज मिळालं, त्यामध्ये आपण चाललोय कोल्हापूर देवदर्शनाची. आपण देवस्थान पाहिली मागच्या 2 पार्टमध्ये. आजच्या पार्टमध्ये आपण narsobachi vadi पाहणार आहोत आणि त्यानंतर ganpati बाप्पाची सर्वात उंच मूर्ती, म्हणजे भारतातील किंवा जगातील म्हटलं तरी चालेल, सर्वात उंच मूर्ती आहे, तिथे आपण जाणार आहोत. आजच्या व्हिडिओत तुम्हाला हे 2 ठिकाणं पाहायला मिळतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता जाऊया वाडीला. आणि मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे नृसिंहवाडी म्हणजेच नरसोबाच्या वाडीला. मित्रांनो, दुपारचे 3 वाजलेत, प्रचंड गर्दी आहे. आज आहे रविवार, त्यामुळे गर्दी तर चांगली भेटणारच आहे. दादाकडनं जरा माहिती जाणून घेऊया.
रामकृष्ण हरी. दत्तगुरूंचे 3 अवतार झाले. पहिलं श्रीपाद श्री वल्लभ, दुसरं नृसिंह सरस्वती आणि तिसरे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. त्यातले जो दुसरा अवतार आहे ते नृसिंह सरस्वती म्हणजे narsobachi vadi.
चला दर्शनाला जाऊया. मित्रांनो, आपण प्रवेश तर घेतलाय. आता आपण आहे ना कृष्णा नदीच्या तीरावर जाणार आहोत. तिथे आहे ना आपले पहिले पाय धुऊया आणि त्यानंतर दर्शनासाठी जाऊया. जाम भारी वाटतंय, जाम प्रसन्न वाटतंय. हे बघा, तिथे बोटिंग पण सुरू आहे. इकडून तिकडे मुलं पोहतायत. म्हणजे चंद्रभागेच्या तीरावर असेल, आपल्या वाशिष्ठी नदीवर असेल किंवा या कृष्णा नदीच्या तीरावर असेल ना, सेम फिलिंग आहे. अशीच मुलं पोहत असतात, बोटिंग सुरू असते आणि भाविक येत असतात. चला आता जास्त वेळ न काढताय ना दर्शन घेऊया. ती लाईन आहे, ती लाईन आहे आपण पार करून दर्शन करणार आहोत. मित्रांनो, आता रांगेत उभा आहे. जास्त वेळ लागणार नाही आपल्याला, हार्डली 15-20 मिनिटं लागतील, कारण की दुपारची वेळ आहे, दुपारचे 3 वाजलेत, त्यामुळे जास्त भाविक नाही. सकाळी किंवा संध्याकाळची गर्दी तर असतेच, पण दुपारची वेळ असल्यामुळे कम्पॅरेटिव्हली थोडीशी गर्दी कमी आहे.
मला वाटतं खुर्च्या
आता आहे ना 15-20 मिनिटात दर्शन होईल, त्यानंतर आपण जाणार आहोत ते शेवटच्या लोकेशनला. narsobachi vadi किंवा नृसिंहवाडी हे कृष्ण पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर असलेलं तीर्थस्थळ दत्त भक्तांसाठी दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखली जाते. कोल्हापूरपासून 51 किलोमीटरवर कृष्णा व पंचगंगेच्या संगमावर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नृसिंहपूर अर्थात narsobachi vadi वसले आहे. दत्तात्रयांचे अवतार नृसिंह सरस्वतींचे या ठिकाणी 12 वर्ष वास्तव्य होते असे सांगितले जाते. मित्रांनो, फायनली दर्शन झालेलं आहे नरसोबाच्या वाडीतील श्री दत्तगुरूंच्या स्थानाचं. सुंदर परिसर आहे. हा बघा कृष्णाचा परिसर आहे, पोहतायत वगैरे लोक. विनायक, कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय. मित्रांनो, आज आपण दिवसाभरात 3 ठिकाणी भेट दिली सुरुवातीला. त्यामध्ये सकाळी आपण गेलो होतो सुरुवातीला बाळूमामा या ठिकाणी, त्यानंतर मग आपण आलो खिद्रापूरमधील कोपेश्वर मंदिर, जेवलो आणि आता आपण आलेलो आहोत नरसोबाची वाडी या ठिकाणी. खूप सुंदर हो. बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल सोबत आहे ना, एकदा तरी आहे ना तुम्ही देवदर्शन यात्रा करा, मग ती जेजुरी सोलापूर करा किंवा मग कोल्हापूरची करा, कुठलीही करा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची तडजोड ह्या गोष्टीमध्ये या ट्रॅव्हल कंपनीमध्ये अजिबात जाणवणार नाही. कुठेही गेलात तरी मित्रांनो तुमच्यासोबत संपूर्ण टीम असते बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलची. सो मला तरी खूप छान वाटलं. आणि अजून एक आमचं आता ठिकाण असणार आहे गणपतीची मूर्ती आहे मित्रांनो. सर्व काही मी रिव्हील करत नाही, पुढे पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा, निखिल तुम्हाला सर्व काही गोष्टी सांगेलच. सो एकंदरीत मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते ना कमेंटमध्ये जरूर तुमचे मत आहे ते कळवा.
मित्रांनो, इथे पेढ्यांचा वास एवढा प्रचंड येतोय ना, रस्त्याच्या दुतर्फा फक्त पेढे आणि पेढे, म्हणजे स्वीट आहे ना तेच भेटतंय. जबरदस्त गोड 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 वास आहे. आपण मगाशी समोर जे आहे अनंत स्वीट मार्ट्स, हे BP Dhanawade यांचं आहे. तिथे आपण चप्पल काढलेला, तर आता आपण त्यांच्या इथेच आहे ना पेढे घेऊया. मित्रांनो, पेढे घेतले, पेढे आहेत ना एक नंबर होते चवीला. हे बघा, आपले अनंत स्वीट मार्ट्स आहे. इथे कधी आलात ना नरसोबाच्या वाडीला तर तिथे अनंत स्वीट मार्ट म्हणून शॉप आहे, तिथे ना पेढे एकदम फ्रेश केले जातात, एकदम फ्रेश. तिथे पेढे घेतले आणि इथे आपण पर्स खरेदी केलेले आहेत. मस्त अशा डिझायनर पर्स आहेत, यातल्या आपण घेतल्या. बाकी व्हरायटी सुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळते. एक नंबर आहे, एक नंबर. बायकोसाठी आणि आईसाठी पर्स घेतल्यात. आता आपण जाऊया बसकडे आणि पुढच्या आपण गणपतीचं जे देवस्थान आहे तिथे आपण जाऊया.
मित्रांनो, मस्तपैकी झोप झाली गाडीत. जवळजवळ 1.25 ते 1.5 तास आपण प्रवास केला आणि आपण पोहोचलेलो आहे आपल्या शेवटच्या लोकेशनला, म्हणजेच ganpati बाप्पाच्या मूर्तीजवळ. ही मूर्ती आहे ना, अखंड भारतातील सर्वात उंच मूर्ती आहे. सर्वात उंच मूर्ती ती आपल्या समोरच आहे. तिथे जाऊया. आपली गाडी तिथे लागली. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. बऱ्याचशा विहिरी आपल्या कोकणात आहेत, पण कोकणात एवढ्या मोठ्या विहिरी पाहायला मिळत नाहीत ज्या आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळतात. केवढी मोठी आहे विहीर बघा, जबरदस्त. माझी अजून झोप उडाली नाही, जरा धावतो, झोप होईल उडेल. ते बघा मूर्ती समोर आपल्याला पाहायला मिळते. विनायक गेलाय पुढे, रोहित गेलाय पुढे. चला आपण पण जाऊया. मित्रांनो, आपल्या प्रवासातील 2 दिवसाच्या ह्या कोल्हापूरच्या प्रवासामधील शेवटचं लोकेशन एवढं भारी असेल ना, असं मी इमॅजिन देखील केलं नव्हतं. काय सुंदर मूर्ती आहे. मी इथे येऊन 10 मिनिटं झाली, काय मोबाईल नाही काढला किंवा कॅमेरा नाही उघडला, फक्त मूर्तीकडे बघत होतो. सुरेख आहे बाप्पाची मूर्ती, फार सुरेख दिसते. जर आता जवळ जाऊन बाप्पाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, बाप्पाच्या मूर्तीच्या अगदी आपण जवळ जाऊ शकतो. हे बघा, फार सुंदर आहे. म्हणजे मागचे तुम्ही सर्व व्हिडिओ पाहिले असेल, फुल एनर्जेटिक होतो मी, आता सुद्धा आहे, पण जी प्रसन्नता वाटते ना त्याच्यामुळे असं इतर काय बोलायचं सुचतच नाही. आपल्या चिपळूणचा महाराजा गणेशोत्सव मंडळाची आपली मूर्ती पाहतो, ती 12 फूट 14 फूट असते. त्यानंतर आपण मुंबईतले अनेक ganpati पाहतो, 20 फूट, 25 फूट, 36 फूट. पण हा ganpati बाप्पा बघा ना, म्हणजे असं वाटतंय समोरून तो आपल्याकडे पाहतोय, एका हाताने आशीर्वाद देतोय. सुंदर. चिन्मय गणाधीश ही जगातील सर्वात उंच गणेशाची मूर्ती आहे. याची उंची साधारण 85 फूट इतकी आहे. चिन्मय गणाधीशाची मूर्ती डाव्या सोंडेची आहे. पुढच्या उजव्या हातात वरद हस्त आहे, मागील डाव्या हातात अंकुश, मागील डाव्या हातात पाश आणि पुढच्या हातात मोदक आहे. मित्रांनो, सर्व देवदर्शन वगैरे झाले, आता आहे ना जेवायला जाऊया. त्यापूर्वी आहे ना आपल्याला तुषारदादा आणि टीमने म्हणजेच बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या टीमने ना एक रिटर्न गिफ्ट दिलंय. आता आपण इथून घरी जाणार आहोत किंवा सर्वच जे आता जे फॅमिली मेंबर्स आपले तयार झाले त्यांच्यासाठी रिटर्न गिफ्टमध्ये खाऊ दिलाय आपल्याला. हे बघा, जिम जॅमचे बिस्किट, त्यानंतर वेफर्स आहेत, मिक्स फ्रूट आहे, एनर्जीसाठी आपले पीनट्स चिक्की म्हणजेच शेंगदाणा चिक्की आहे, त्यानंतर बिस्किट पुडा आहे, फ्रुटी आहे आणि उन्हाळ्यात स्पेशल लस्सी देखील आहे आणि पाणी बॉटल देखील आहे. तर सर्वांचे मनापासून आभार. आता जास्त वेळ काढत नाही, कडकडून भूक लागली आहे, आता जाऊया जेवायला. मित्रांनो, आता आपण आलोय the taste of Karad हॉटेलमध्ये. कराडपासून आपण ह्या ट्रिपला अलविदा करणार आहोत, पण त्याआधी जेवण करून घेऊया. जेवणाला स्टार्टरला आहे आपला सूप, कॉर्न सूप आहे ना, कॉर्न सूप आहे, व्हेज आहे. आपण देवदर्शनाला गेल्यामुळे फक्त व्हेज खाणार आहोत. 2-4 दिवसानंतर किंवा काही आठवड्यानंतर आपण नॉनव्हेजला पुन्हा एकदा सुरुवात करू. मेन कोर्सला काय ना ते सुद्धा तुम्हाला दाखवत होते. आता या सूप प्यायला. मित्रांनो, सूप वगैरे पिऊन झालंय, आता मेन कोर्स कडे आलोय. मेन कोर्स मध्ये बघा काय काय, रोटी घेतलंय, चपाती पण आहे, नंतर जिरा राईस आहे, पनीरची भाजी आहे, मिक्स आहे आणि ऑल टाइम माय फेवरेट बासुंदी आहे. काल जशी झोप लागलेली ना बासुंदीवर, तशी आज सुद्धा लागणार आहे, कारण की टेस्ट घेतले, एक नंबर आहे, एक नंबर. आणि आजचा प्रवास आहे ना मित्रांनो, आपण इथेच थांबवणार आहोत, कारण की आपल्याला जायचं आहे चिपळूणला आणि गाडी आपली चालली मुंबईला. आपण कराडवरून चिपळूणला लवकर जाऊ, त्यामुळे आपण बाय बस ट्रॅव्हल करणार आहोत. त्यामुळे thank you, thank you सर्वांना. आपली पहिल्यांदा ओळख झाली, पण खूप छान एक्सपिरियन्स होता. तुषार दादा, मनापासून मनापासून धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
कसं वाटलं?
नाही, खरोखर सर्व मुंबईकरांचं, ठाणेकरांचं, नवी मुंबईकरांचं, पुणेकरांचं हे प्रेम आहे, हे आशीर्वाद आहे. प्रामाणिकपणे देवदर्शन यात्रा राबवली जाते. नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन सरप्राईज दिल्या जातात सर्वांना. आणि मला एक गोष्ट कळते की आपण जे काही कार्य करतोय त्याची दखल कोणी घेऊ किंवा ना घेऊ, पण परमेश्वर त्याची दखल घेत असतो.
100%.
रामकृष्ण हरी.
चला चेतन शेठ.
हॅलो.
मला दाखवू नका.
खूप छान वाटलं निखिलला भेटून, कारण खूप टायमांपासून आम्ही भेटणार होतो. खूप वर्ष आमचं असं चालू होतं भेटायचं भेटायचं. फायनल आम्ही भेटलो ते पण बालाजी टूर्स सोबत आणि मजा आली. सो असाच सपोर्ट करा भावाला.
नक्कीच. रोहित शेठ, कधी भेटूया आता?
आता भेटू ना लगेच पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात.
शास्त्रोक्त अष्टविनायक.
शास्त्रोक्त अष्टविनायक आताच रिव्हील केलंय.
अष्टविनायक दर्शन.
लवकरच आपण प्लॅन ठरवू, डेट तुम्हाला लवकरच सांगतो. आता विनायक आणि मी जातोय चिपळूणला, तर भेटूया आता पुढच्या पार्टमध्ये कोकणातील एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.